नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील katha. आत्तापर्यंत पाच katha आपण इथे वाचलेल्या आहेत. त्या katha तुम्ही नक्की ऐका आणि आज जी katha मी सादर करणार आहे ती सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलवर मेंबरशिप सुरू झालेली आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलचे मेंबरसुद्धा होऊ शकता. आजची आपली katha आहे आग. आग जर पोटात पडली तर माणूस कसा सैरभैर होतो माहिती आहे ना? पण हीच आग जर मनात पडली तर तर काय होईल ह्याची ही katha. ऐकूयात आजची katha आग. भरमू खोताच्या लेकीबरोबर रगबाचं कंत्राट जुळलं होतं आणि रगबा पुरा नादावला होता. बारा दुनी चोवीस तास एकच विषय त्याच्या डोक्यात घुमत होता. शालीशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. आपल्या कामधंद्यावरचं त्याचं चित्त उडालं होतं. अंथरुणावर पडलं तरी डोळ्यांपुढं सिनेमा सुरू होता. शाली शाली आणि शाली, दुसरं कशाचं नाव नाही. रगबा खुळा झाला होता, ठार खुळा. दुपारची भाकरी न खाता रगबा वगळीला येऊन बसला होता. वाट बघत राहिला होता. भूक नाही, तहान नाही, गडी बसून राहिला होता. आत्ता येईल म्हणून एका झाडाखाली बसून आराधना करीत होता. दर घटकेला पानाचं देठ खुडून तंबाखू खात होता. पण त्याच्या जीवाला काही चैन नव्हती, गम पडत नव्हता, कशातच गोडी वाटत नव्हती. कारण दुपार टळली तरी शालीचा पत्ता नव्हता. वगळीची ही जागा गावापासून पैस लांब होती हे खरं, पण ह्या वेळेपर्यंत ती यायला पाहिजे होती. घरातनं जेवून निघाली असती तर आत्तापर्यंत येऊन पोहोचली असती. मग खुळा अजून काय करत बसली असेल? वगळीला वाट बघत बसायला सांगून ती काय घरात जेवत बसली असेल? आता काय करावं तरी काय या शालीला? आईला कुठे गडप झाली म्हणायची ही बाई. जसं ऊन होईल तसं डोकं गरम होत चाललं. बरं, आता उठताही येत नव्हतं. वाट बघत बसून राहायला सांगितल्यावर उठायचं तरी कसं? येतो म्हणून न येणाऱ्यांपैकी ती नव्हती. एकदा येतो म्हटल्यावर येणार हे नक्की. उठून गेलो आणि ती आली तर चुकामुक होईल. मग पुन्हा असा दिवस केव्हा घडून येतो आणि कधी गाठ पडती हे काय सांगता येतंय? जागा सोडून उठायचं नाही, नाही नाही नाही, घोटाळा होईल असं मनाशी म्हणून रगबा बसूनच राहिला. सगळीकडे डोळे लावूनच वाट बघत बसला.
दिवस कलला तरी शालीचा अजून पत्ता नव्हता. डोकं पार बिघडलं होतं. डोळ्यांपुढं नुसती शाली दिसत होती. आज वगळीत भेट होणार म्हणून रात्री झोप नव्हती. सबंध रात्र तळमळत काढली होती आणि असा घात करावा. डोळ्यांपुढं ती दिसत होती. हिरवीगार आळसुंद्याची शेंग नुसती ओठानं सोलावी, तीन ठिकाणी वाकवावी. रगबा सारखा सुस्कारा देत बसला होता. रताळ उकडल्यागत काळीज सगळं सोलून निघालं होतं. घात झाला होता. दिवस मावळाला गेला तरी ती आली नव्हती. मुंग्या येऊन पाय जड झाले होते. अखेर रगबा उठला. पाय झाडत उभा राहिला. त्या वगळीकडं बघून मनात येऊ लागलं, एक सोन्यासारखा दिवस फुक्कट फुक्कट गेला. कशी पैस जागा होती. सबंध दिवसात कोण एक चिटपाखरू इकडं फिरकलं नाही. आली असती तर काय दिवस गेला असता. आहा हा, दिवस कसा गेला असता कळलं नसतं. भवानीचं दोन्ही गाल जाग्यावर ठेवलं नसतं, नुसतं तोडून खाल्लं असतं. पण आता काय करायचं, बोलून येतंय व्हय. चेहरा काळवंडून गेला होता. पायांत कसलं ते बळ राहिलं नव्हतं. कसा तरी तो वगळीनं चालला होता. त्याचा हिरमोडच झाला होता. असं का व्हावं त्याला कळत नव्हतं. इतका तिच्यासाठी जीव टाकून तिनं असं का करावं? आजवर कधी असं फसवलं नव्हतं, मग आजच असं का केलं? तिची गाठ पडल्याशिवाय काही उलगडा होणार नव्हता. उद्या ती काहीतरी निमित्तानं रानात आली तर बरं, नाहीतर तिला कुठं गाठायची? घरात जाऊन गाठ घेता येईल, पण बोलणं कसं करायचं? सगळं कंत्राट बिघडून गेलं होतं. काय करावं हे सुचत नव्हतं. माथं भडकून गेलं होतं. घरी जाऊन भाकरी खायची सुद्धा काही शुद्ध राहिली नव्हती. दुपारी ती गडबड होती म्हणून भाकरी खायची सुचली नव्हती. आता काही कशाची गडबड नव्हती, पण डोकं ठिकाणावर नव्हतं आणि पोटाची शुद्ध नव्हती. मळा आला आणि घरी न जाता रगबा आपल्या मळ्यात बसून राहिला. घरी गेलं तरी वस्तीला पुन्हा त्याला मळ्याकडं यावंच लागणार होतं. तेवढा हुरूप अंगात राहिला नव्हता. जा जा आणि ये ये कशाला करायचं म्हणून तो निवांत आपल्या खोपीत बसून राहिला. दिवसभर बैलांनाही एकादस घडली होती. जनावरं बिचारी तळतळत होती. त्यांच्या दावणीत जरा वैरण टाकून रगबा विचार करत बसला होता. हे असं कसं घडलं? काय झालं असल? कडूसं पडलं तरी रगबाचं डोकं ठिकाणावर आलं नव्हतं. बसल्या जागेसनं तो हलायला तयार नव्हता. अंधार पडला तरी नुसता बसूनच राहिला होता. तो असा मळ्यात बसून होता आणि त्याची आई वाट बघत घरात बसली होती. पोरगं सकाळीही भाकरी खायला आलं नव्हतं आणि दिवस मावळून कडूसं पडलं तरी बी अजून त्याचा पत्ता नव्हता.
बरं, कुणाकरनी सांगावाही धाडला नव्हता. पोटाची शुद्ध नाही ते पोरगं काय करत बसलंय काही कळत नव्हतं. म्हातारीला घोर लागून राहिला होता. आता वाट तरी किती बघायची? वाट बघून बघून म्हातारी दमली आणि जीव राहावेना झाला. जेवणाची बुट्टी डोक्यावर घेतली आणि एका हातात कंदील घेऊन तीच मळ्याकडे निघाली. सपाट्यानं जाऊन तिनं मळा गाठला. बाबा खोपीच्या तोंडालाच बसून राहिला होता. त्यानं उठून डोक्यावरची बुट्टीही खाली उतरून घेतली नाही. समोर उभं राहून ती तोंडाकडे बघत राहिली. रघुबाचं चित्त आधी ठिकाणावर नव्हतं. कुणासंग बोलावंसच वाटत नव्हतं. सगळ्या गोष्टीचा वीट आल्यागत झाला होता आणि बोकांडी बसल्यागत म्हातारी येऊन विचारू लागली, सकाळी बी जेवायला आला नाहीस, सांजचं बी आला नाहीस, काय वागणं म्हणायचं हे तुझं? असलं काय काम काढून बसलायस र बाबा? रघुबानं वट्टात विचारलं, तुला कुणी यायला सांगितलं होतं? तू कशाला आलीस ग? अरे तू घरला आला नाहीस, मग तुझी भाकरी घेऊन याला ना ग? काय तुला मी सांगावा धाडला होता? ते काय नाही खरं, असं म्हणून तिनं विचारलं, काय दिवसभर करायला लागलायस र बाबा? राजवट्ट्यानं खेळत बसलोय, असं रागानं सांगून तो म्हणाला, रानात सतरा कामं असत्यात, काय करतोस म्हणून विचारू नाही, इथं काय खेळत बसलोय काय मी? ते काय नाही रे खरं, आणि मग काय विचारतीस? असं विचारून रगबा म्हणाला, आधी डोळ्यांकडे तुझं वांदा आहे, राती अपराती आपण कशाला यायचं ग रानात? काय झालं सवरलं तर कोण निस्तारणार? वय की वय की काय, माझा डोसकं उठवायला आता इथं बसू नगस, आधीचा अंधार पडलाय, आधी कंदील घ्या आणि घरला जा बघू. अरे तू भाकरी तर खा, मी खाईन नाही तर राहीन, ते घेऊन तुला काय करायचं? अरे तू घर गाठ बघू. डोळे भरून म्हातारीनं आपल्या लेकाकडं बघितलं. तोंडावर राव नव्हता, चेहरा काळा ठिक्कर पडला होता, डोळे खोल गेलेले दिसत होते. न राहून ती म्हणाली, बाबा ले जीवाला तसदी घेऊन काम करत जाऊ नगस, पेटीव त्या कामाला, नीट दोन येळला पोटाला तरी खात जा आणि जेवढं हातनं होईल तेवढंच करत जा बाबा, मस्त दिलंय देवानं, एवढं पोटाला न खाता राबायचं कारण काय हाय? रगबा रागानं तोंडाकडे बघत म्हणाला, आता गप उठतीस का? मला उपदेश देत हिथच बसतीस. बसू कशाला बाबा, मग उठ बघू. हातात कंदील घेऊन ती उठून उभी राहिली. डोळ्यांत पाणीच भरलं. गप जायाचं सोडून लेकाच्या तोंडावरनं हात फिरवत ती म्हणाली, तुझा बा असता तर तुझं हे काम बघून हरकून ध्यान झाला असता. काय माझं पोरग राबते म्हणून सगळ्या गावाला सांगत बसला असता. काय करायचं?
पदरानं डोळे पुसत म्हातारी निघून गेली आणि रगबा भाकरीच्या बुट्टीकडं बघत बसून राहिला. उठून चूळ भरावी आणि जेवायला बसावं असं काही वाटेनं झालं. अर्धीकोर भाकरी पोटात गेली असती, पण तीही म्हातारीच्या बोलण्यानं नकोशी झाली. आधी एक डोक्याला ताप झाला होता, त्यात आता हा वात होऊन बसला. नको ती आठवण करून देऊन गेली. काय कारण होतं? आपली वेळच बरोबर नाही असं त्याला वाटू लागलं आणि पुन्हा डोक्यात चक्र फिरू लागलं. का आली नसेल? सबंध दिवस खुळ्यागत वाट बघितली. असं का केलं असेल या शालीनं? कशाची झोप आणि कशाचं काय? रात्रभर डोळे उघडे ठेवून रगबा विचार करत पडला. डोळ्यात झाकेना झाला. झोपच उडायलागत झाली होती. डोळ्यांपुढं शालीशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. खूळ लागण्यासारखी होतीच तशी. ऐन विशीतली पोरगी, नुसती एक फटाकडी होती. आणि देखणी तर अशी का बास, बोलायची सोय नाही. देखते रहिना, नुसतं बघत राहावं. ओतीव काम होतं, ओतीव. सगळं जिथल्या तिथं आणि जसं पाहिजे तसं. माणसाला काय लागतं हे ओळखूनच जणू देवानं तिला घडवलं होतं. कुठल्या एका भागात चूक काढता येत नव्हती. चूक काढायला बसलं तरी सापडणार नाही अगदी अशी. रंग तर असा होता का काय सांगावं, केवढ्याचं कणीस तिच्या पुढं झक मारत होतं. कशाचा केवढा आणि कशाची हळद, तिच्या पुढं सगळं डावं होतं. हिरव्या पातळात अशी दिसत होती की खुडून गपकन तोंडाला लावावी. काय करायचं? तिचं रूप सारखं डोळ्यांपुढं येऊन उभं राहत होतं. डोळा झाकला तरी समोरनं हालत नव्हतं. नुसतं तिचं रूप डोळ्यांपुढं खेळवत पडावंसं वाटत होतं. रगबा रात्रभर तळमळत होता. डोळ्यांची आग आग होत होती. डोकं खलास झालं होतं. त्याही सगळी पेटून गेली होती. सकाळ झाली. उठणं भाग पडलं. एकाला दोन रात्री त्याला झोप नव्हती. थकवा आल्यागत झाला होता. सबंध दिवसभर पोटात अन्न नव्हतं. डोळ्यांपुढं सगळं फिरल्यागत वाटत होतं. नुसतं गरागरा फिरत होतं. तसंच उठून त्यानं चूळ भरली. कशीबशी थोडी भाकरी खाल्ली आणि काही काम सुचेनासं होऊन खालीवर घोंगडं घालून तो पुन्हा खोपीत गप्प पडून राहिला. दोन रात्रींची जागरण झाली होती. पडल्या पडल्या डोळा लागला. दुपार झाली तरी तो उठला नाही आणि एकाएकी शब्द कानावर आला, अजून का निजलाय हो?
झऱ्याचं पाणी खळखळावं तसा मंजूळ आवाज. झुळूझुळू नुसता एक झराच वाहत आला होता. कोण बोललं म्हणून तोंडावरचं पांघरून काढून बघतोय तर साक्षात अप्सरा समोर येऊन उभी राहिली होती. डोळ्याला डोळा लावून तो बोलला, शाली. जी. जी काय भवाने? ती लाजून गेली. तोंड फिरवून हसली. <laughs> हसली कसली, पाखरच बोलली. उठून बसत त्याने विचारलं, काल वाट बघून जीव गेला माझा. जीव गेला आणि मग कंठ कसा फुटलाय? तुला बघून ग. खरं सांगतो शाले, लय आपदा उडाली काल. गोड हसून ती म्हणाली, <laughs> म्हणून आलो नव आज भेटायला. आता बघून बरं वाटलं. लांब न काय विचारतीस, ये जवळ. ये की शाली, ये खुळे. हा, खूळ लागलंय का? असं हो का? आता काय खूळ लागायची आणि बाकी राहिली हवय. ये ग. कोणी बघितलं तर काय म्हणतील? बोलवावं तशी ती लांबच सरकू लागली आणि ध्याईचा सगळा हावळा उडाला. काय करावं सुचेन असं झालं. डोळे वट्टारून बघत तो म्हणाला, जवळ येतीस का आता उठू? ती लाजली आणि एक मुरका मारून म्हणाली, हा जरा दम निघना झालाय. आता किती दम खाऊ अजून? जरा थांबा की. जरा किती? हनुवटीवर एक बोट टेकवून आपल्या भुवया उडवत ती म्हणाली, एवढं धुणं धुते. तुझं धुणं ठेवू बाई. हो तर म्हण, मी धुणं धुईन की मागणं. हा, आता काय करू? असं म्हणून तिनं सांगितलं, जरा थांब माझ्या राजा, हिरीत जाऊन एवढं बुचकाळून काढते. हा, तवर काय जप करत बसू आहे तुझ्या नावाचा. तुम्ही असं करा, असं म्हणून हळू आवाजात तिनं सांगितलं, तुम्ही वाट्यानं चालायला लागा. शिव्याचा ऊस आला म्हणजे पान खायचं निमित्त करून तिथं खाली बसा. मी येताना दिसले म्हणजे उठून आत शिरा. तू फडात येतीस? मग कशाला सांगायला आले तर हे? कालच्या गत नाही नव? हम्म, असं तरी का बोलतासा हो? असं म्हणून ती झटक्यासरशी पुढं झाली आणि पटकन तोंडाचा मुका घेऊन बाहेर पडली. रघुबा ठार झाला. ती विहिरीत उतरायचा अवकाश. त्यानं जाऊन उसाचा फड गाठला. पान खात बसून राहिला. तंबाखूचा रस थुंकायचा तो चुकून पोटात जाऊ लागला. तोवर ती येताना दिसली. डोळ्यांच्या खुणा पटल्या आणि रघुबा फडात शिरला. पाठोपाठ तीही आत शिरली. अंगाला अंग भिडलं. दोन जीव एक झाले. दोन देह असून एकच दिसू लागला. आणि तोंडाजवळ तोंड नेत तो म्हणाला, कालचा वजावटा आज काढतो बघ. ती विव्हळ लागत बोलली. आहो आहो, काय करायचं ते करा, पण मला जित्ती ठेवा म्हणजे झालं. शाले गप बसा की, तुला आता कुणीकडे खाऊ ग? <laughs> आता काय करू तुम्हाला? दिवस कलायला रगबा खोपीवर आला. मन शांत झालं होतं. जीवाला आनंद वाटत होता. आसरा मिळाला होता. आता रोज फडात जाऊन पडायला हरकत नव्हती. काल सगळं भकास वाटत होतं, ते आज सगळं कसं झकास दिसू लागलं. आपल्या धावेवर बसून तो आनंद लुटत होता. एवढ्यात वगळीनं पाटलाचा केरबा येताना दिसला. रगबानंच त्याला हाक मारली. ए ये पान खा, ये ये, असं म्हणून त्याला बोलावलं. तोही जवळ येऊन बसला आणि त्याच्या हातात चंची देत रगबानं विचारलं, हिकडं कुणीकडे गेलतास? केरबा जरा गडबड लागत दिसला. मोघमच काहीतरी सांगू लागला आणि रगबा खोदून खोदून विचारू लागला. तसं सांगणं भाग पडलं. केरबा त्याचा दोस्तच होता. त्याला सांगितलं तर काही बिघडलं नव्हतं. आज ना उद्या त्याला कळलंच असतं. असा सगळा विचार करून केरबा एकवार खाखरला आणि हसून तोंडाकडं बघत म्हणाला, <clears throat> राघोबा, आता तुला सांगाय हरकत नाही. आज दिवसभर वगळीला होतो. ते का? त्याची भालगड अशी झाली, काल अचानक एक लग्गा गावला. कशाचा लग्गा? काय भानगड ही केरबा? तेच सांगतो, ऐकी, असं म्हणून तो सांगू लागला. काल दुपारी रानाकडे निघालो तर कोण भेटावं? कोण भेटलं? मर्दा, खोताची शाली भेटली. वगळीला जाताना दिसली. वगळीला? हा, वगळीला. आणि एकटी का? म्हटलं आयलं हिच्या हिच वगळीला आणि दुसरं काय काम असणार? मलाच घुलवत निघाली म्हणालो. आणि कोण नाही असं बघून एकदम धरला हात. नाही व्हय नाही व्हय करायला लागली. पण एकदा गड्ड्याला हात सोडल्यावर सोडतोय व्हय. दिवसभर सोडलीच नाही तिला. मर्दा काय सांगायचं तुला, छे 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 छे, माझ्या गत कोण भेटलंच नाही म्हणाली. आणि एवढं सांगून तो म्हणाला, पर बायलीनं आज फशिवलं, याला सांगून आज आलीच नाही की. दिवसभर वाट बघत बसलो होतो बघ. आईला कुठं मेली आज, कुणाला धक्कल.
रगबाला काही बोलणंच सुचत नव्हतं. तो काहीच बोलेना झाला तसा केरबा उठला आणि हा बरे जातो तर मग असं म्हणून निघून गेला. तो गेला आणि आग लागल्यागत झाली. एवढा जीवाला आनंद झाला होता, एवढं समाधान वाटलं होतं, ते सगळं त्या आगीत जळून होरपळून खाक होत होतं. काळजानंच पेट घेतला होता, नुसता भडका उडाला होता, भडका. ही होती आपली आजची कथा आग. एखाद्याच्या मनात आग पडल्यावर त्याची काय अवस्था होत असेल हे साधारण आपल्या सर्वांनाच माहीत असेल. तशीच काहीशी आग रगबाच्याही मनात पडली असेल हे आपण समजूच शकतो. मी आशा करते की हे वाचन तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि असेच सगळे व्हिडिओज बघत राहा, ऐकत राहा, तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा आणि व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.